अखेर हरपवडे रासूबाई मंदिर वाद संपला. देवीच्या मंदिर गाभाऱ्याच्या चाव्या नव्या व्यवस्थापनाकडे सुपूर्द. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या आदेशाचे केले गेले पालन.
मौजे हरपवडे, तालुका आजरा या गावातील वादग्रस्त असणारे श्री रासूबाई मंदिर ग्रामस्थांसाठी सौ मनीषा गोविंद गुरव यांच्या हस्ते खुले करण्यात आले. तुर्तास हरपवडे येथील या मंदिराचा वाद संपुष्टात आला आहे. पश्चिम महाराष्ट्र समिती कोल्हापूरचे सचिव यांच्या दालनामध्ये सुनावण्या होऊन सौ मनीषा गोविंद गुरव यांच्या अध्यक्षतेखाली 13 जणांची श्री रासूबाई स्थानिक व्यवस्थापन सल्लागार उपसमितीची नियुक्ती केली व श्री रासूबाई देवस्थानचा वाद संपुष्टात आणला. त्यानंतर मंदिराच्या किल्ल्या गाव कामगार पोलीस पाटील यांच्या ताब्यात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूर यांनी दिल्या होत्या. त्या संदर्भात सचिव, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूर यांनी 23 मे रोजी गाव कामगार पोलीस पाटील यांना पुढील व्यवस्थापन पाहणीसाठी श्री रासूबाई स्थानिक व्यवस्थापन सल्लागार उपसमितीच्या अध्यक्षा आणि समिती सदस्या यांच्याकडे मंदिराच्या चाव्या देण्यात याव्यात असं लेखी आदेश दिले. त्याप्रमाणे समितीच्या अध्यक्षा सौ मनीषा गोविंद गुरव यांच्याकडे चाव्या देण्यात आल्या. या अनुषंगाने समितीच्या अध्यक्षा आणि पोलीस पाटील यांच्या वतीने गाभारा उघडण्यात आला. यावेळी समितीचे सदस्य, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष उपस्थित होते. त्यानंतर देवीची पूजा सुरेश गुरव पुजारी आणि इतर गावकी करणारे गुरव यांच्या वतीने देवीची विधिवत पूजा करून हरपवडे ग्रामस्थ आणि महिला यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. यावेळी माजी सरपंच गोविंद गुरव, सदस्य, पोलीस पाटील निलोफर मुल्ला आणि आदिल मुल्ला उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.